बाबा.
जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, ज्याचं नाव आहे प्रणय आणि ईशानी. तर कसे आहात तुम्ही सर्व? तर तुमच्या इकडे कसे वातावरण आहे? आमच्या इकडे तर खूप ऊन तपायला आणि सध्याच उन्हाळा चालू झाला आणि इकडं खूप ऊन तपायलं.
हा धाको बाबी
तर या उन्हामुळं करमत पण नाही आणि काहीच नाही.
थाप थापडा बाबी धाको राहुल धाको रेला
हम्म? ऊन दाखवू.
था
तर कोणाकोणाकडे ऊन तपते जास्त, तर मला नक्की कमेंट करून सांगा.
आ
आणि प्लीज मला सपोर्ट करा, लाईक लाईक करा जा आणि सबस्क्राईब करा. तर इकडे आमच्या ईशानीच्या झोपायचा टाईम झाला आता. तर आमची शानू इकडे झोपते. हे बघा, आमच्या शानून शानून ना छानपैकी आज बघा मस्त असा फुलांचा ड्रेस घातला, तिचा फेवरेट.
मला बी दाखवरा
बघा कसा छान छान आहे.
बेबी माझा बी दाखवरा. आ
आणि आमची शानू ना आता झोपते बघा. आमच्या शानूच्या ना बोटाला बघा आम्ही काय लावला आज. हे बघा, तोंडात बोट घालते ना, म्हणून आज तिच्या बोटाला ना आम्ही चिकट टेप लावून दिला. हे बघा, हम्म ते दाखव. हे बघा, याला पण चिकट टेप लावून दिला माझ्या शानूच्या बोटाला. ती तोंडात बोट घालते ना त्याच्यामुळं. तरी पण वरतून पण चिकट टेप लावला तरी पण घालायली. लय आगाऊ आहे आमची शानू. माझ्या शानूचा ड्रेस कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
नाही बा या बाबी लाईकचं बटन दाबू नको.
छान आहे का कसा आहे ते? अ?
त्या दिवसला लाईकचं बटन दाबू नको.
काऊन ग
हिरा रोज तो दाबतो दाबतो जाय घालते.
तोंडात बोट? शानू तोंडात बोट घालू नको, मग तुला लाईकचं बटन दाबतात सगळे, तुला लाईक करतात. काढ तोंडातून बोट. हम्म
बाय बाय
पायला पाय नाही दिला तिनं, पाय नाही दिला, फक्त असं लात लागली. शानू दर्शन घे. हा बस. आमची शान पिऊ खाते लड्डू. हे बघा, तिनं बारीक केला ते लड्डू आणि खायली. पिऊ बोलव ना खायला.
या चला काम काम आम्ही चला येता आई चला मग मी बोलते ना.
या या म्हणा खायला. हम्म? बोल ना तू.
व्हिडिओ केला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ करून आमच्या चॅनल पाठवून द्या. Bye bye tata bye bye tata. लाईकचे button दाबून द्या वरीचं. टाटा. हॅलो. पप्पा गेले आम्हाला सोडून. पप्पाला आमची खूप आठवण येते. फोर कट केला, फोर कट केला, फोर कट केला, फोर कट केला, फोर कट केला.
सरळ बोल.
बोलला ना आई. आज माझे पप्पा गेले आम्हाला सोडून. मग पप्पाची मला खूप आठवण येते.
आता व्हिडिओ बघ आपला.
तर काय काय चालू आहे शेतकऱ्यांचं, तर शेतातले कामं वगैरे चालू असतील आता. आणि आता गहू तर निघले असतील, गहू हरभरा तर निघले असतील. आम्हाला खूप हरभरा आवडते.
मला लागतं.
जेव्हा आम्ही बाबाच्या घरी जायचो ना तेव्हा त्या गव्हाच्या ओंब्या आणि बाबा ओंब्या आणायचे, मस्त भाजून द्यायचे आम्हाला. आणि हरभरा पण आणून मस्तपैकी आम्ही होळा भाजून खायचो. पण आता काहीच नाही.
आमच्या बाजीला पप्पा गेली.
तर कोणाकोणाकडे हरभरा, कोणाकोणाच्या शेतामध्ये हरभरा गहू हे आहे, आम्हाला खूप आवडते. हे बघा आमची गदी कशी खाते बघा, मॅड आहे मॅड. बघा कशी खाते. असं खात असते का कोणी? खात असते का तू कोणी? तू सांग बरं. हं? व्यवस्थित खायचं, खाली सांडू नको हा. बघ तिथं पण सांडवलं मी, तुलाच झाडून लावा लावेल.
तुझं
हा हे बघ वरती पण सांडवलं, हे पण साफ करा.
आहा
मग कोण करेल हे साफ?
सु
हं? बस नाही झालं ते झाडू मार खालचा.
खा.
घे झाडू घे, झाडू मार. तर आमची पिऊ इकडं झाडू मारते. तिनं लाडू खाल्ला तर तिनं सांडवलं ते, त्याच्यामुळं ती झाडून घेते. बरं आहे ना लेकी बाळीला आत्ताच सवय लागलेली बरी, नाही तर नंतर मग ते बागते. व्यवस्थित मार, चौकून मार हा. तिचं गाणं म्हणू म्हणू चाललंय. माय बापान भीमान माय सोन्यानं भरली वटी.
चम्मचकडे
हम्म.
भीमा.